शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहिले पाहिजे. आज
मला सकाळची उठला का चहा पाहिजे, दुधाचा असो नाही तर काला असो, पण मला सकाळ उठून दूध चहा पाहिजे.
आता आयाचा चाय पिण्याचा टायमिंग झालेला आहे. आता उठून आई फ्रेश होऊन राहिले. आता तिला आता काळाच चाय बनवलाय, पण आया काळाच चाय पिणार, त्यांना सवय आहे. जुन्या लोकांना काळा चाय पिण्याची सवय आहे, जास्त दुधाची चाय पित नाही ते. कधीतरी असं दुधाचा बनवला तर पितात, नाहीतर मग.
काय कपडे झाले का?
हा होतात ग, पटापट कपडे धुवून घेते. जेवण बनवायचं आहे ना, पाहुणे येणार आहेत आमच्याकडे आज.
असं को कुठली?
आता येणार आहे ना सपाल्याची आत्या. बाबांची तब्येत डाऊन आहे थोडी, तर बाबांना बघायला येणार आहेत.
असं असं.
त्यामुळे कपडे धुवून घेते, मग नंतर टाइम नाही भेटणार. आणि बाबू त्यांचा प्रोजेक्ट पण बाकी आहे, मग ते करून मग जेवण वगैरे झालं का मग ते करूया.
हां. चालेल, मग कपडे पटापट धू.
पटापट कपडे धुते, मग जेवण वगैरे पाहुण्यांना देऊन मग आपण क्ले मातीचा प्रोजेक्ट करत बसूया ना.
चालेल.
आज आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत, आमच्या बाबांच्या मोठ्या बहिणी. तर ते सपाळ्यावरून आलेले आहेत. बाबांची थोडी तब्येत डाऊन होती ना, म्हणून त्यांना बघण्यासाठी आले आहेत. तर ते आमच्या आत्याई आहेत, हे आमच्या आत्याई आहेत, त्यांच्या मुलाचा मुलगा आहे आणि हा त्यांचा मुलगा आहे आणि हा मोठे भाऊ आणि त्यांची मुलगी आणि त्यांचे मिसेस आणि लास्ट नंबर भाऊ त्यांची मुलगी, हा त्यांचा मुलगा, हा मुलगा.
आमचा दादा. हे आमची मोठी वहिनी, हे मो मो- छोटी वहिनी, हे त्यांची मुलगी आणि हा
हा तर हे आज
झोपल्या भात.
आहे का?
आले आहेत. तर चाय कपामध्ये ओतून घेते आणि आता पाहुण्यांना देते.
ही आमची चिमणी आहे, ही माझ्यासारखी खान तरी मारणार नाही.
नाही पण ती लहान होती तेव्हा होती अंगाला, भरपूर अंगाला होती.
आता एक एकदम मग
हा मस्त अंगाला, तब्येत मस्त होती तिची.
बारक्याचा आहे.
द्या.
ते आमच्याशिवाय राहत पण नाही, त्या आसपासच्या लक्ष आहे.
कमी कर, एवढा नको आम्हाला. सांगशील का? आता पाहुण्यांच्या हाती द्या, आता आमच्या हाती.
पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल सर्वांनी की आम्ही कडधान्यापासून एक प्रोजेक्ट बनवलं होतं स्कूलमध्ये. तर आता तसंच एक प्रोजेक्ट स्कूलमध्ये आणखीन एक पाहिजे, पण ते क्ले मातीचं आहे, त्याच्याने व्हेजिटेबल्स बनवायचे आहेत. तर ते व्हेजिटेबल आम्ही कसे बनवतो ते बघत राहा. पहिलं तर आम्ही पहिला टोपली तयार करतो, त्याच्यामध्ये भाजीपाला.
बघा गाईस, टोपली बनवण्यासाठी काही जुगाड केला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. बघा, मग अशी टोपली फेल झाली.
आज एक नवीन पद्धत टोपली बनवण्याची.
जुगाड करून टोपली बनवायचं पैसा टाकून.
तुम्ही सुद्धा अशी टोपली बनवू शकता.
जुगाड केले टोपली.
कॉन्टेंटला नाव घातलं जुगाड केले टोपली. बघा हे बघा, हे बघा.
काय काय पोरांना प्रोजेक्ट देतात ना असे?
तसंच पुढे बघत राहा, अजून भरपूर.
त्या घंट्यांच्या आवाजाला ते पण घाबरतील. बघ आया, ही आमची टोपली कशी वाटली ग?
हा. बरी आहे.
आया झोप काढून उठले. बस आया, तू बारीक होती तर तुला शाळेत अशी द्यायचं का?
मी शाळेची पायरीच नाही चढे तर मी काय सांगू.
असं आहे का? बा आम्हाला फक्त दिवाळीला द्यायचे, पोरांना कवा पण देत आणि आम्ही फक्त दिवाळीला, ते पण ना चिखल मातीचं बनवायचो आम्ही ना, ते पण जास्त करून सीताफळ द्यायचं, बाकी काय नाही ना. आता बा पोरांना माती निघाली ना, आमच्या टायमाला चिखल माती.
ते पण कलरवाली माती.
अरे आम्ही शाळेत नुसती गेले तर तू तुला आम्ही पुढचा हे काय सांगू सर.
त्याच तर पहिल्या आता आता बा पोरांना या किती काय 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 देतात शाळेमध्ये ना पोरा, त्या पोरांना नाही देत, त्यांच्या आसबासला देतात.
आसबासला आसबासला दिले ते रिकामी ना, त्याला ते दिले तर
आसबास रिकामी असताना मग हा तर ते पोरांना नाही ना आसबासला, पोरा गेले शालेन नाही, आसबासचं काम आहे.
जाऊन दे. आसबास हा नाही रिकामी करून देते आणि काय काय.
हे बघ गाजर वाटतं का या?
हा बरोबर.
पूर्ण झाल्यानंतर गाजर म्हणजे लावू ना आपण त्याला.
लावून गाजर त्याला आता पाला लावू, पाला. अजून याला कशाला
थोडस याला पण लागेल ना आपल्याला.
काकडी बनवायची आहे परत. नाही पहिला फक्त एक पाटीच होती हा.
पोराची एक वाटी खडू, आता कलरचं खडू न्या, बाटली द्या बाटली. आम्ही बाबा आम्ही नाही पोरांना करू, पण आता पोरांना
ना शाळेमध्ये आता काय काय
तुला बनवता येतं तू काकड्या टोपल्या ही बनवून देते.
हा बनवते.
त्याला काय द्यायचं आम्ही काय करतो.
काय त्या मोबाईल आता मोबाईलवर सगळा दाखवतो, मोबाईल बघून बघून बनवायचा, ज्याला येतं ते बनवतो, ज्याला नाही ते मोबाईल बघतो.
बाबीच्या हातात
तर नाही चुकल्याशिवाय दिसतच नाही. या बघ हा गाजर तर आहे वाटतं का सेम गाजर? गाजर गाजर वाटतं वाटतो का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा आपण बनवतोच नका सांगा. आता ते बघतात ना मग.
एक वांगा बनवूया, एक टोमॅटो बनवूया आणि एक मुला बनवूया. आई आया काळ्या कलरचा कोणता भाजीपाला असतो? कोणत्या भाजीला काळा कलर असतो?
वांग्याला.
वांग्याला आणि कलरचा वांगा बनवायला लावलाय.
आता का वांगी
या पिवळा काय डांगर, पण डांगराला पण हिरवा असतो ना.
डांगर पण हिरवा असतो.
थोडं मध्ये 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 हिरवा असतो ना, थोडा थोडा पिवळा असतो, थोडा थोडा हिरवा असतो.
मध्ये हिरवा असतो, मध्ये मध्ये
मामीला विचार, मामी मामी मार्केटमध्ये जाते ना भाजी आणायला.
आईला
पण काला कलरचा काय आहे? काला कलरचा तर नाही आहे कसं काय बघितलं नाही काला कलर भाजी म्हणजे डार्क डार्क म्हणजे तो कोणता कलर?
तो जांभळा असा वांगा कलर एकदम बैंगनी कलर.
एकदम तो त्यालाच ते काला कलर. काला कलर काहीच नाही म्हणून ना, काला कलर काहीच नाही. आता मग सुरण वगैरे आहे त्याला पण थोडासा एकदम चॉकलेटी चॉकलेटी कलरचा येतो
त्याची तो ब्राऊन कलर असतो थोडासा. तो मोठा असतो वांगा, त्याचा कलर असा बारा तसा.
ना. म्हणजे कसं त्याच्यात एकदम काला कलर याच्यापेक्षा म्हणजे एकदम हा जांभूळ कसा तो एकदम कलर असतो तसा कलर असतो. ह्यो आपला केसांचा कलर काला कलर आहे.
थालीपीठ जा घ्या चालू करून उकड काढू आपण.
उकड उकड कालच काढलेला आहे ना,
तर काहीतरी हाय बनवायचा.
चालू आहे नाही ना.
काठ्या आहे, काठ्या आहे.
हा काठ्या नाही,
टोपलीमध्ये गाजर हा
नाही नाही, या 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 उद्या बनवायला.
हा बनवू काठ्या.
बनवायसाठी काठ्या आहेत.
हे बघा चिपक
थोडं जाडच ठेवू ना थोडं.
फक्त ते पिशवीला ठेव का नाही लागायचं ना. घाला एक वांगा वांगीला बारक्या
पण वांगाच आहे तो,
तो बारका नाही का वांगा असतो
तेच ना
टेंडली वांगा.
ते हा
टेंडी वांगा का त्याला घोशा वांगा म्हणजे एक एक फुलं
त्यांनी ती नाही ती तिकडं असते ती.
ते नाही लांबा बारका वांगा असतो का? हा घोश्या वांगा.
त्याला लांबा करायला पाहिजे.
घोश्या वांगा म्हणजे
घोश्या घोश्यामध्ये असं झुलकुंबात घोसच्या घोस.
म्हणजे एक याला बरंच वांगी.
आंब कसं आंब कसं एक डेख्याला चार पाच बारसं तसं ते वांगी पण चार पाच.
हम्म.
असं आपण ती टेंडली वांगी येतं ना एका साईड एका याला.
तर तेंडली वांगी सांगतात, घोश्या वांगी सांगतात.
हा
त्यांच्या ह्याच्यामध्ये गोश्या वांगी सांगत असते.
ती आग्रांची आहे ना ती घोषा वांगी, आपण डोंगरांच्या
नाही, आपली आग्रांची आहे ती टेंडली वांगी, आपण डोंगरांची आहे आपली घोशा वांगी.
टेंडली वांगी घोषा वांगी. म्हणजे हुकूच येतात ना त्यांना एकदम.
आता ती मग ती आली का तिला विचारायचं कोणची वांगी आता दिवाळीला येईल.
हा आता दिवाळीला येईल तेव्हा ती आई आली का तिला विचारू आपण.
मग हा तिच्या हा तिच्या माल ना तुला ना
आमच्याकडे पाहुणे त्यांना विचारू ना एक त्यांना.
हा आणि का ती सगळी बनवायला
तर गाईज आता काकडी बनवायला लावले वाटते मला, असं वाटतं काकडी बनवून काय बनवत, काकडी बनवायला लावले का?
काकडी पिवळी सफेद असं मिक्स करू ना.
हे बघा काकडी, काकडी भयाची शेंडी वाकडी.
कुठे
अगं या आलेलीच काय भयाची शेंडी वागते.
त्याची हिरवी पण असते लालची पण असते ना.
गे हिरवी पण ती म्हणजे पिवली कशी मोठी होते ती ना.
आता आमची टोपली काढण्याचा प्रयत्न करते, बघू निघते का. टोपली तर तयार झाली, त्याला आता थोडीशी डिझाईन देते मी. थोडीशी डिझाईन म्हणजे आतल्या साईडला अशी मग वाटली पाहिजे ना की टोपली झाले. टोपली झाली ना की त्याच्यामध्ये आपण व्हेजिटेबल्स ठेवूया आणि स्कूलमध्ये उद्या पाठवून देऊया. बघू आमच्या ध्रुवला किती मार्क्स मिळतात ते स्कूलमध्ये. आया बघा ही टोपली माझी कशी झालंय.
हा.
बघ बघ ना अशी टोपली बरी आहे ना?
छान झाले छान. हो वा, बरे आहे.
वाटते ना टोपली मस्त झाली ना?
हम्म. हो हो.
आता ती अजून सुकली का बरी दिसल. ही आता भाजी ठेवूया अशी. एक शिमला, गाजर, काकडी, वांगा, वाटाणे आणि हा आहे ध्रुवसाठी टमाटर. टमाटर म्हणजे तांबुटी, आपल्या आदिवासी भाषेत तांबुटी, तांबुटी सांगतात. कोण टमाटर सांगतात, कोण तांबुटी सांगतात, कोण टॅमॅटो सांगतात. या मातीपासून बनवलेल्या आमच्या व्हेजिटेबल्स कशा ना आया भाजी, एवढ्या सगळ्या भाज्या बनवल्यात मी आणि टोपली पण बनवली या मातीपासून.
छान. टोपली पण बनवली, मातीची टोपली बनवली, भाज्या बनवल्या मातीच्या सगळ्या.
हा, ही मातीचीच टोपली बनवली, मातीच्याच. तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या भाज्या कशा वाटल्या आणि ह्या टोपलीमध्ये कोणत्या कोणत्या भाज्या आहेत ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.